खूपदा तुम्ही हॉटेलचं तंदुरी चिकन खाल्लं असेल, पण घरी बनवायला गेलं तर ते परफेक्ट बनत नाही किंवा कोणाला तर रेसिपीसुद्धा माहीत नसते. तर आज आपण मस्त असे ओव्हनमध्ये तंदुरी चिकनची रेसिपी बनवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की यामध्ये मी खूप साऱ्या टिप्स आणि माहितीसुद्धा दिलेली आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर Smita Recipes आणि बरंच काहीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. इथं बघा, चिकन तंदूर बनवण्यासाठी मी 6 लेग पीस घेतलेले आहेत, त्याचबरोबर एक मोठा पीससुद्धा घेतलेला आहे. तर इथे सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. तर काय करायचं आहे, अगोदर आपल्याला पीस जे आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचेत. तुम्ही जर व्यवस्थित कट करून घेतले नसेल तर बघा या पद्धतीने सर्व व्यवस्थित कट करून घ्यायचेत चाकूच्या साहाय्याने. इथे सर्व पीस मी स्वच्छ धुवून स्वच्छ करून घेतलेले आहेत. बघा, सर्वांना व्यवस्थित असे कट मारून घेतलेले आहेत. तो जो दुसरा मोठा भाग होता, पीस होता, तर त्यालासुद्धा मी 2 कट करून घेतलेले आहेत. आता आपण हे जे चिकन आहे ते छान मॅग्नेट करून घेऊया. तर त्यासाठी इथे मसाले मी घेतलेले आहेत. 1 चमचा हळद घेतलेली आहे, 1.5 चमचा मी मीठ घेतलेला आहे, 2 चमचा धना पावडर घेतलेली आहे, 1.5 चमचा गरम मसाला घेतला आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि आलं लसूण पेस्ट इथे मी 2 चमचे म्हणजे मोठे चमचे भरून घेतलेले आहेत. बघा, भरपूर आले लसूण पेस्ट इथे मी वापरलेली आहे. त्याचबरोबर इथे दही मी 2 चमचे घेतलेले आहेत. चिकन तंदूर मसाला घेतलेला आहे इथे मी 2 चमचे, चिकन मसाला 1 चमचा इथे मी घेतलेला आहे. त्याचबरोबर मी छान एक वेगळीच टेस्ट येण्यासाठी व छान रंग येण्यासाठी चिकन 65 मसालासुद्धा वापरलेला आहे. इथे मी 1 चमचा चिकन 65 मसाला घेतलेला आहे. त्याचबरोबर रंग येण्यासाठी तुम्ही काश्मीरी लाल मिर्चसुद्धा वापरू शकता.
मी इथे 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेली होती, पण त्याचा व्हिडिओ काढायचा राहून गेला. तर बघा, या पद्धतीने सर्व मसाले मी चिकनवरती घालून घेतले. तुम्ही हवं तर एका बाउलमध्ये हे सर्व मसाले एकत्र करून नंतर चिकनला लावू शकता.
आता इथे आपण सर्व मसाले आपल्या चिकनच्या पीसेसला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सर्व व्यवस्थित लावून घ्यायचे. अगोदर मी थोडे थोडे मसाले सर्व पीसला लावून घेतले. नंतर बघा, खाली शेवटी माझा मसाला शिल्लक राहिला होता, तो सुद्धा मी पुन्हा सर्व पीसला लावून घेतला. यानंतर काय करायचे, चिकनला छान मसाला लावून झाला. आता ते मॅग्नेट होण्यासाठी आपल्याला छान झाकून फ्रीजरला लावून कमीत कमी 1 तास आपल्याला हे मुरत ठेवायचे. तुम्ही हवं तर 2 ते 3 ताससुद्धा ठेवू शकता. झाकण ठेवून फ्रीजरला मी 1 तास हे चिकन आपलं ठेवून दिलं. त्यानंतर काय करायचे, काढल्यानंतर आपल्याला तंदूर फ्लेवर येण्यासाठी ह्या चिकनला स्मोक द्यायचा आहे. तर बघा इथे मी वाटी ठेवण्यासाठी छान जागा करून घेतली. छोटीशी वाटी ठेवायची, त्यामध्ये कोळसा घालायचा आणि त्यावरती आपल्याला तूप घालायचे. तूप कोळशावरती घातल्यानंतर पटकन झाकण ठेवून द्यायचे आणि छान स्मोक आपल्या चिकनला द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता 5 ते 10 मिनिटानंतर किती छान स्मोक आपल्या चिकनला बसलेला आहे, किती छान आपलं चिकन तयार झालेलं आहे. याने काय होतं, टेस्ट एकदम भन्नाट येते. छान धुराचा स्मोक दिल्यानंतर सर्व चिकन पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि याच्यामध्ये 2 पळी तेल मी लावून घेतलं. बघा ओव्हनला आपण तयार करणार आहोत, त्यामुळे तेल आपल्याला ह्या चिकनच्या पीसला लावून घ्यायचे. चिकनच्या पीसला तेल लावून घेत असतानाच 10 मिनिट अगोदर मी 250 डिग्रीवरती आपलं ओव्हनला प्रीहीट करायला ठेवलं होतं. तर बघा सगळं व्यवस्थित तेल मी चिकनला लावून घेतलं. आता जाळीवरती आपल्याला व्यवस्थित हे पीस ठेवून घ्यायचे आहेत. इथे मी 4 पीस ठेवलेले आहेत. व्यवस्थित आपल्याला हे ठेवून घ्यायचे आणि प्रीहीट झाल्यानंतर ओव्हनला छान आपली जाळी लावून घ्यायची. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे आपला नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला मिळेल. तर बघा ओव्हनही त्या प्रीहीट झालेला आहे. तर हे चिकन मी बरोबर मधोमध जाळी आपली लावून घेणार आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला ओव्हनची जी हीट आहे ती चालू ठेवायची आहे. इथे ओव्हनचं तापमान 250 डिग्री ठेवलेलं आहे. त्याचबरोबर ओव्हन हा दोन्ही साईडने चालू आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला 30 मिनिट आपल्याला हे एका साईडने छान भाजून घ्यायचं आहे आणि नंतर पलटी करून आपल्याला पुन्हा 30 मिनिट छान भाजून घ्यायचं आहे. याने काय होतं, चिकन व्यवस्थित आपलं शिजलं जातं आणि मस्त असं कडक कुरकुरीत तंदूर आपलं तयार होतं. तर बघू शकता तुम्ही इथे 60 मिनिटानंतर आपलं इथे तंदूर छान तयार झालेलं आहे.
तर दोन्ही साईडने तंदूर व्यवस्थित मी भाजून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे गरमागरमच सर्व करायचं आहे. तर बघा इथे तंदूर छान मी काढून घेतलं. आता बघा मस्त असं सजवून घेतलेलं आहे आणि इथं आपलं चिकन तंदूर रेडी झालेलं आहे. या पद्धतीने जर तुम्ही तंदूर बनवलं तर अगदी हॉटेलसारखी चव येते आणि खूप छान असं आपलं हे तंदूर घरच्या घरी तयार होतं. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण तुमच्या एका कमेंटमुळे आम्हाला व्हिडिओ बनवायला अजूनच प्रोत्साहन मिळते. तर बघा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन आपण भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर तुम्ही ज्या माझा गावरान कोंबडीचं चिकनचा रेसिपी होती त्याला भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.